नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल sonalirecipesमध्ये. तर आज आपण ईद निमित्त शिकणार आहोत sheerkhorma रेसिपी. अगदी झटपटीत तयार होणारी आहे आणि तितकीच चविष्टही. चला तर मग रेसिपी पाहूया. sheerkhorma बनवण्यासाठी सर्वप्रथम इथे आपण एका कढईमध्ये एक मोठा चमचा साजूक तूप घ्यायचा आहे. आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट घालून एक मिनिटासाठी फ्राय करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर अर्ध शेवयांचं पाकीट घ्यायचं आहे. शेवया थोड्या बारीक करून घ्यायच्या. त्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी मनुके घालायचे आहे. मनुके आणि शेवया एक मिनिटासाठी भाजून घ्यायचं आहे. त्याचबरोबर इथे मी तीन खजूर बारीक कट करून त्यामध्ये घातले आहे. तुम्ही खजूरऐवजी खारीकचे तुकडेसुद्धा घालू शकता. शेवया आणि मनुके छान भाजून आलं आहे. फ्राय केलेले ड्रायफ्रूट त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. त्याचबरोबर अर्धा लिटर गरम केलेलं दूध यामध्ये मिक्स करायचं आहे. मिश्रण जर जास्त घट्ट झालं तर त्यामध्ये तुम्ही आणखी दूध टाकू शकता. दुधाला उकळी आली तर त्यामध्ये अर्धी वाटी साखर टाकायची आहे. त्याचबरोबर एक छोटा चमचा वेलची पूड घातली आहे. तयार झाला आहे आपला sheerkhorma. तुम्ही याला shevyanchikheer असंही म्हणू शकता. या रेसिपीसाठी लागणारे साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन.